MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला कडलास रोडवरील हॉस्पिटल परिसरात पाणी साचल्यानं रुग्ण व डॉक्टर त्रस्त, तातडीनं उपाययोजनेची मागणी. सांगोला तालुक्यात तीन दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे कडलास रोडवरील कडलास नाका परिसरातील अनेक हॉस्पिटल समोर दीड ते दोन फूट पाणी साचलंय. त्यामुळे डॉक्टर, नर्सिंग स्टाफ तसेच रुग्णांना हॉस्पिटलमध्ये ये जा करताना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. Doctor Dhoble, doctor Gawade, doctor Gawali, doctor Patil, doctor Nagne यांसह अन्य दवाखान्यांच्या परिसरात गटारीचे व पावसाचं पाणी मिसळून साचलंय. यामुळे ठिकठिकाणी दुर्गंधी पसरली असून रुग्णांना उपचारासाठी पोहोचणं कठीण झालंय. स्थानिक डॉक्टरांनी सांगितलंय की हायवेवरील व अल्राहीन नगर भागातील पाणी थेट हॉस्पिटल परिसरातून वाहते. गटारीचा निचरा मुख्य गटारीला व ओढ्याला जोडणं अत्यावश्यक आहे. या गंभीर समस्येबाबत डॉक्टरांनी सांगोला नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना व्हिडिओद्वारे कळवलं असून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याकडे करण्यात आली आहे. आमदारांनी यासंदर्भात मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिल्या असल्या तरी अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. दरम्यान परिसरातील डॉक्टरांनी प्रशासनाला तातडीनं पाणी साचण्याची समस्या दूर करून कायमस्वरूपी नाले व्यवस्थापन करण्याचं आवाहन केलं आहे. थोडक्यात, हॉस्पिटल परिसरात दोन फूट पाणी साचल्यानं रुग्ण, डॉक्टर त्रस्त, गटारीचे व पावसाचं पाणी मिसळल्यानं दुर्गंधी, डॉक्टरांची मागणी पाणी ओढ्याला व मुख्य गटारीला जोडावे. आमदार देशमुख यांनी दिल्या सूचना, पण उपाययोजना अद्याप बाकी.
आम्ही मी स्वतः डॉक्टर गावडे, बालरोग तज्ज्ञ. माझ्याबरोबर या विभा या भागामध्ये doctor Gawali orthopaedic surgeon, doctor Nagne paediatrician, doctor Patil, Basaveshwar Patil बालरोग तज्ज्ञ, सुधीर ढोबळे त्यांचे बंधू, या सात आठ लोकांचं हॉस्पिटल या भागात आहे. आमची एक मोठी अडचण अशी आहे की जे हायवेचं जे पाणी आहे, हायवेच्या बाजूचं जे गटार आहे, त्या गटाराचं जे पुढं कनेक्शन ओढ्याला जोडायला पाहिजे किंवा कॅनलला जोडायला पाहिजे, ते गटारीला जोडायला पाहिजे, ते जोडलं गेलं नसल्यामुळं आमच्या हॉस्पिटल एरियामध्ये हायवेच्याकडचं पाणी अधिक अल्लाईन नगरचं पाणी त्या गटारीतून येऊन हे आमच्या सग साधारण रस्त्यावर, हॉस्पिटलच्या एरियातल्या रस् रस्त्यावर एक ते दीड फूट पाण्याचं फ्लो आहे. आणि दुर्दैवाने आज तर असं झालं की गटारीचं पाणी त्या पावसाच्या पाण्यात मिसळून दुर्गंधी किंवा काळसर पाणी असं वाहत होतं. आणि इथं सात आठ हॉस्पिटल असल्यामुळं नंबर ऑफ पेशंट येणारे आणि जाणारे, तसेच वृद्ध, लहान मुलांना बरोबर येणाऱ्या स्त्रिया त्यांना आणि इमर्जन्सी जे पेशंट असतात, ऑर्थोपेडिक सर्जन असतात, फिजिशियन आहे तिकडं, त्यांच्यामुळं त्या पेशंटला इकडं येऊन ॲम्ब्युलन्समध्ये सुद्धा येणं अवघड जातं आहे. तर या सर्व हॉस्पिटलची किंवा पेशंटची एरियात येणाऱ्या जाणाऱ्या जे अडचण होते ते लवकरात लवकर प्रॉब्लेम प्रशासनाने यात लक्ष घालून तो आमचं अडचण दूर करावी ही आमची सगळ्यांची विनंती आहे.
तुम्ही त्या संदर्भात सीओनला किंवा क- कुणाला बोललाय का?
या सर्व संबंधात संबंधात आम्ही सीओला आमच्या या एरियातलं जे पावसाचं पाणी, गटरीचं पाणी येतं त्याचे व्हिडिओ शूटिंग करून पाठवलेत. पर्सनली जाऊन आम्ही त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत, त्यांच्या इंजिनियरला बोलवलो बोललो आहोत आणि ते काम करतो म्हणून आम्ही आम्हाला त्यांनी प्रॉमिस दिलेलं आहे. तर हे जो पावसाचा पाण्याचा जो फ्लो आहे तो आता टेम्पररी न करता त्याचं प परमनंट सोल्युशन काढावं ही आमची विनंती आहे त्यांना. टेम्पररी काढून परत आणखीन तोच पहिले पहिले पाडा पहिले पाडे पंचावन्न असा हा आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्यावा ही विनंती आहे.
आतापर्यंत त्यांनी काय ह्या घटनेत हे केले का, कामकाज काय चालू केले का?
नाही, कामकाज तर चालू केलं नाही आहे. आज आम्ही आमदार साहेबांना फोन केला होता. आमदार साहेबांनी सी ओशी कॉन्टॅक्ट करून सी ओना समोर तिथं साईटवर बोलवून त्यांना ते काम लवकरात लवकर ही अडचण दूर करा अशी त्यांना ऑर्डर दिली आहे थोडक्यात.